सीताला घेऊन गेला पापी रावण, सीताला घेऊन गेला रावण, सीताला घेऊन गेला पापी रावण, सीताला घेऊन गेला.
बाबा मरतो का काय? बाबा मरतो का काय खाली? त्या बाबाला उचला कोणी? त्या बाबाच्या तोंडात काहीतरी पाणी बिणी वाचा. त्या बाबाला वाचवा. त्या बाबाला सांभाळा कोणी?
वा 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 वा.
अय, गुलाबजाम खातो, रबडी, आ जिलेबी खातो, अर्धी घेतो का देशीची?
कुठं भेटती भाऊ?
अय, काल
बाबा साळिंग,
वा,
बाबा फडिंग, वर तांगड्या करून पडिंग, सीता बोकंडी घेऊन पडिंग,
उचल उचल.
रावण फुटिंग,
रावणाचा गुडघा फुटिंग भाऊ. अय, काय आलं?
काय बोजा राव
सीते,
तिकडे वय.
उचल उचल, याड नको करू.
काय आवडाचा बाजार आहे भाऊ.
काय आलं?
अरे काय सीता आहे का काय?
हा,
आ?
एकदा एकदा.
हॅलो,
ए सरकले पुढे झालं. ए इकडे तुझं पाय सरक.
मग एवढं दाब कम पडत या?
उचल उचल, जाऊ दे.
मला तोंडात होते भाऊ डायरेक्ट.
उचल. अरे या बाया हसतीन म्हणशील रावण आहे काय म्हणशील?
तिला माहितीच नाही.
माहित नाही, आधी ताकद आहे.
सीते,
ए!
बाबाचा अपमान करते, बाबाची बेटकुली करून टाकली बाबाला. आ? मागा पुढे वडी ती बाबा काय बुलेट गाडी का नो नाही ना ती.
उचल उचल.
काय सीता
हा उचल एकदा
सीता उचलू
एकदा.
अपमान करते माझा, माझा एवढ्या पब्लिक मध्ये अपमान, गावाचा अपमान करते माझा.
या बाई, जर तू गेलास इथं वाद्यवाला दुसरा पाहू आपण.
हा गेलास पण मला घालवाच.
आवर राव.
सीते अपमान करते तू माझा. आ?
नाही नाही, अपमान नाही करीत.
वाजवा.
सीता बी लहान. बाबा चपला त्या बाबाला वर उचला कोणी. उचला आणि दुसरा खसरा भाऊ.
उचल.
उचल उचल म्हणणार बरोबर.
जग मारली भाऊ, रावण झालो मी. रावण कसा करावा?
काय
हा? अरे असा लठ्ठ्या रावण करायचा, मला रावण केलं.
टेकराव
ताकद आहे भाऊ, हाडी ताकद.
नुसते साळा साळीची भाऊ इथं.
आवर आवर उचल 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 एकदा
काय जाळ कर ना तिचा.
उचल आहे बाबा, रावण आहे तू.
वय भाऊ, रावण गेला चुलीत, मला काय घेणं नाही.
उचल उचल.
सीते सीते माझा कमंडलू
मंडली मंडली त्या मारा गुतो पहिले
म्हणजे अय भाऊ अय. अरे अय अय
मोरकी.
सीते, सीतेला माहितीच नाही.
अजून अजून चार्जिंग आहे तू.
हो, चार्जिंग माझ्या
हे धर पुढं पुढं.
तिला माहितीच नाही. माझे मोठे मोठे शिष्य.
शिष्य कोणी बाबा तुमचे?
हो.
असतील असतील.
बाबा काय असा भोंदडा बाबा आहे काय?
नाही नाही.
अजून उचलता
तुमचे शिष्य आता
तू शांत बस. आ?
शिष्य आहे तुमचे
मोठे मोठे शिष्य आहे माझे.
मोठे मोठे शिष्य.
हो.
तुमचा पहिला शिष्य कोण हो?
पहिला शिष्य तुला माहिती नाही का?
हा नाही,
तुम्हाला काय माहिती राहणार येड्याचा बाजार.
आम्हाला काय माहिती नाही तर मग काय.
आ?
बाबा, उचलते अजून. मला लय टेन्शन येतो
मोठे मोठे शिष्य आहे माझे.
अहो कोणते शिष्य तुमचे?
माझा पहिला शिष्य
कोण?
बाबा, उचलायचं
डबा भरून आण.
मला.
अपमान करते.
नाही बाबा.
माझा पहिला शिष्य राम रहीम,
कोण? राम रहीम पहिला शिष्य तुमचा.
पहिला शिष्य.
दुसरा कोणता बाबा?
दुसरा
हा मग शिष्य असतो
आसाराम बापू.
ए बाबू
बाबा तू आज
आणि माझा तिसरा शिष्य तुला माहिती नाही का?
आसाराम बाबू कोण आहे? नाही.
तिसरा शिष्य माहिती नाही?
कोण आहे बाबा?
ह्यो माझा तिसरा शिष्य आहे. ह्यो कायम माझ्या मागे असतो.
आसाराम बापू सारखा आहे तो बी.
कोण ह्यो?
हा
नाही नाही, त्यांनी गंज कुठं नाही केले.
हा चांगला शिष्य.
ह्यो चांगला आहे आता.
वा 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 वा.
हो, ह्यो नाव कमवतो माझा.
शिष्य तुमचा आहे ना?
हा, याच्या कालच कानात थुकलो बाई.
थुकलो नाही फुकलो म्हणायचे.
हा, फुकलो मंत्र.
हा मंत्र.
हो. आणि बाळा
बाळा बोला बाबा.
तू असं कर, आता तू असं कर, तुला वाटेल तसं कर.
हा कसं करू?
पण बाबाचा अपमान झाला भाऊ.
जाऊ दे बाबा, द्या सोडून, जाऊ दे मरते आता काय ला
बा- कस काय का सोडून? मी चार्जिंगच आहे.
संपून टाकशील मग.
असं कर, तू मोकळा उभा राहा.
हा नाही, मला लय काळजी, मला लय काळजी तुमची, तुम्ही लगेच बाई उचलून घ्यायची.
अरे बाई का आला उचलू? तुला एक सांगतो आता, असं कर, यो बस मला.
काय
याला ओळखलं नाही तू? नाही ओळखलं?
असं पांढरं केल्यावर कसं ओळखीन?
अजून बाकी का? म्हणजे हा भस्म म्हणजे साधा भस्म नाहीये. आ आता याला भस्म लावला ना, आता याच्यात ताकद आली.
संजीवनी. अरे बापरे,
हो, याच्यात ताकद आली.
नका बाबा, जाऊ दे, माझं नका गुणगान गाऊ, जाऊ दे.
बाबाचा अपमान करती, बाबाचा अपमान करती, हिना मला ओळखलं नाही. हा, आणि असं कर, मी आता मंत्र मारतो.
हा हा
मी मंत्र मारला का सीता लगेच बारीक करून टाकतो.
वा
डायरेक्ट मुरमुऱ्याचं पोत होईल.
वा
ती दिसायला तुला फक्त अशी दिसल.
हा
वजन किती तुझं?
नव्वद.
पण काही हरकत नाही.
हा नऊ करतो का?
याला काय म्हणते, दोन दोन भस्म आणीन मी, पण हिच हिच्यावर भस्म जर मारलं ना मी,
हा.
हा
हिचं डायरेक्ट मुरमुऱ्याचं पोत.
बर
हा, आणि तू काय करशील मग?
पळून जाईन.
पळून नाही जायचं भाऊ, बाबाचा अपमान झालाय, एवढ्या पब्लिक मध्ये बाबाचा अपमान झालाय. तू हिला घेऊन पळून जाय.
कोण?
असा बोगस नको पळू भाऊ कुतड्यानी, लई हिंडतो तू गावात.
आणि मी काय उचलू?
हिला घेऊन पळ.
मी तुझ्या सांगण्याहून
हा, अरे बाबा बा, थुकू तो कानात थुकू.
नको तू तिकडं तू
तू सीता उचलशील.
कोण?
तू
हा भाव चढला असेल तू.
पावसाळा असेल म्हणजे. हा, गुरुचा अपमान, गुरुचा अपमान करतो तू, तू अपमान करतो माझा.
अपमान करतो. नका नका, अवकाळ अवकाळ नका करू बाबा. शांत.
अपमान नको करू, अपमान नको करू.
उचलू का? पा पा बर का पा
तू तू सीता उचल. हा, अरे मी असले बघ
तुमच्या भरोश्यावर
सीता काय अशा काही सीता तू घेऊन पळून जाशील भाऊ. माझ्यावर भरोसा ठेव, मी मंत्र झोकितो तवर,
पुढं
कुठं झोक येतो का फेकितो?
मंत्र फेकितो सीतावर.
थांबा.
आ कपडे काढ, कपडे काढ. तशी विद्या चालत नाही माझी.
हा चालते लाज मारून तिकडं
हा, तू कपडे काढावंच लागेल तुला. अरे भाऊ भस्म लावा लागेल आता.
पुढं
उचल, आ उचल, वाजवा मग.
वाजवा.
ए, ए, ए.